नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. उदगीर शहरात बिबट्याचा वावर, नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन. उदगीर शहरासह लगतच्या गावांमध्ये वन कर्मचारी तैनात. शहरातील किल्ला परिसरात बिबट्याचा वावर आढळून आला आहे. या परिसरातील बाळू अण्णा बागबंदे यांच्या घरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बिबट्या दिसून आला. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाने आवश्यक कार्यवाही सुरू केली असून नागरिकांनी खबरदारी घ्यावी, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन सहाय्यक वन संरक्षक व्ही बी तांबे यांनी केले आहे. उदगीर शहरातील बिबट्याचा वावर आढळून आल्यानंतर वन विभागाने उदगीर शहर व इतर गावांमध्ये वन कर्मचारी तैनात केले आहेत. या परिसरातील सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. शेतात रात्री बेरात्री मुक्काम करू नये. लहान मुलांना एकटे फिरू न देणे. जनावरांना बंदिस्त गोठ्यात अथवा निवाऱ्यामध्ये बांधावे. तसेच बिबट्या आढळून आल्यास त्वरित स्थानिक प्रशासनास कळवावे. कोणीही बिबट्याचा पाठलाग करू नये. कोणत्याही अफवा पसरवू नये. असे करणे गु कायद्याने गुन्हा असून अफवा पसरविल्याचे सिद्ध झाल्यास संबंधितांवर कार्यवाही होऊ शकते. तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये. वन विभाग आणि पोलीस विभागाची पथके शहरात व परिसरात रात्री गस्त घालणार आहेत, असे स्थानिक प्रशासन, वन विभाग व पोलीस प्रशासनाने कळविले आहे. पोलीस मुख्यालय मैदानावर अठ्ठावीसावी पोलीस क्रीडा स्पर्धेस सुरुवात. पोलीस प्रशासन, पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण असतो, हे सर्वश्रुत आहे. मात्र या दररोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा पोलिसांना विरंगुळा मिळावा, नेहमीचे कर्तव्य करताना निर्माण होणारा ताण कमी होण्यासाठी व मनोरंजन म्हणून लातूर जिल्हा पोलीस दलाच्यातर्फे अठ्ठावीसावी लातूर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. दरम्यान या स्पर्धेत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडेंनी स्पर्धेत सहभाग नोंदवत आणि व्हॉलीबॉल सामना खेळत क्रीडा स्पर्धेची थाटात सुरुवात केली. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर कालपासून अठ्ठावीसाव्या लातूर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस सुरू झाली. लातूर जिल्हा पोलीस दलामार्फत पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पोलीससाठी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या उपस्थितीत मशाल पेटवून क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले.
या स्पर्धेत kabaddi, football, volleyball, basketball, hockey इतर ॲथलेटिक्स खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा तीस नोव्हेंबरपर्यंत पार पडणार असून संपूर्ण लातूर जिल्ह्यातील विविध शाखा व पोलीस ठाण्याला कार्यरत असलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदारांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. विविध ठाण्यातील व शाखेतील पोलिसांनी यावेळेस शानदार संचालन केले. तीस नोव्हेंबरला सदर क्रीडा स्पर्धेतील विजयी खेळाडूंना अमीर उल हसन अन्सारी, उपमहानिरीक्षक प्राचार्य, सी आर पी एफ प्रशिक्षण केंद्र लातूर यांच्या हस्ते बक्षीस वितरण क्रीडा स्पर्धेचा समारोप होणार आहे. पोलिसांच्या कला व क्रीडा गुणांना वाव मिळावा, आरोग्य चांगले राहावे यासाठी सुरू असलेल्या या स्पर्धेत पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. संजय भाऊ बनसोडे यांना मंत्रिपद देऊन त्यांना विकासाचा रथ पुढे नेण्याची संधी द्या, बहुजन विकास अभियानाची मागणी. उदगीर विधानसभा मतदारसंघातील राहिलेला विकास पूर्णत्वास नेण्यासाठी विकासरत्न संजय बनसोडेसारखे युवा मंत्री विकासासाठी अत्यंत पोषक ठरणार आहेत. कारण असे मंत्री पाच वर्षामध्ये कधी घरी न बसता अथक परिश्रम घेऊन मोठा विकास निधी मतदारसंघासाठी आणला. सर्व धर्मासाठी त्यांनी काम केले. जातीपातीला काही थारा दिला नाही. अशा सर्वांना न्याय देणाऱ्या व्यक्तिमत्वाची गरज आज महाराष्ट्राला आहे, म्हणून त्यांना मंत्रिपद द्यावे अशी मागणी बहुजन विकास अभियानच्या वतीने करण्यात आली आहे. पर्यावरणप्रेमी उद्योजक विक्रम मुडपे यांचा सत्कार. भारत मल्टीपर्पज सोसायटी नळगीरतर्फे प्राचार्य विजयकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संस्था सचिव देविदासराव नादरगे यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड पुणे येथील पर्यावरणप्रेमी उद्योजक विक्रम मुडपे यांचा हृदय सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय पुरस्कारप्राप्त शिक्षक विश्वनाथ मुडपे, आनंद जाधव, सुरेश रेड्डी, ज्ञानोबा कुंडगिरे, प्रशांत पांचाळ, प्रफुल्लता बोडके, रोहित बिरादार, वर्षाताई पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विक्रम मुडपे गुडसूरचे भूमिपुत्र असून पिंपरी चिंचवड येथील वैष्णवी हेरिटेज कंपनीचे ते मालक आहेत. उत्तम प्रकारे आपला उद्योग सांभाळत सामाजिक बांधिलकी ते जपतात. पन्नास व्यक्तींचा त्यांचा गट असून तीर्थक्षेत्र आळंदी व सिंहगड येथे स्वच्छता मोहीम राबवतात. मराठवाड्यातील गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करतात. पर्यावरणाचा, राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी विक्रम मुडपे यांच्या पुढाकाराने वेळोवेळी सायकल यात्रा काढली जाते.
हवा प्रदूषण टाळण्यासाठी कमी अंतरावरचा प्रवास हा ग्रुप सायकलनेच करतो. आजपर्यंत त्यांच्या वृक्षवल्ली ग्रुपने पर्यावरण संदेश देण्यासाठी देशाच्या विविध भागातून सायकल यात्रा काढल्या आहेत. चिंचवड ते गोवा पाचशे पन्नास किलोमीटर, चिंचवड ते हम्पी पाचशे पंच्याहत्तर किलोमीटर, चिंचवड ते तिरुपती अकराशे किलोमीटर, हिमाचल प्रदेशातील मनाली ते लडाखमधील लेहपर्यंत कमी तापमान असतानाही पाचशे शहात्तर किलोमीटर, चिंचवड ते कन्याकुमारी सोळाशे किलोमीटर अशा सर्व मोहिमांची दखल घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार झाल्याबद्दल डॉक्टर अनिल भिकाने, अर्जुन गुडसुरकर, धनंजय गुडसुरकर इत्यादींनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. शास्त्री प्राथमिक शाळेत अपार I D संदर्भात पालक मेळावा संपन्न. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाईद्वारा संचलित लाल बहादूर शास्त्री प्राथमिक विद्यालयात शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्या सूचनेनुसार लाल बहादूर शास्त्री प्राथमिक विद्यालयात अपार I D संदर्भात मार्गदर्शन पालक मेळावा मोठ्या संख्येने उत्साहात संपन्न झाला. या पालक मेळाव्यासाठी अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक अंकुश मिरगुडे, प्रमुख पाहुणे म्हणून माधव केंद्रे, विभाग प्रमुख सुधाकर पोलावार व श्रीमती सुरेखाबाई कुलकर्णी तसेच विशेष उपस्थिती म्हणून शाळेचे पालक खंदाडे मंचावर उपस्थित होते. पालक मेळाव्याच्या सुरुवातीला विद्येची देवता सरस्वती तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पालक मेळाव्याचे प्रमुख पाहुणे माधव केंद्रे यांनी अपार I D विषयी सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की हे कार्ड आता देशातील नागरिकांच्या आयुष्यातील अविभाज्य घटक आहे. वन नेशन वन स्टुडंट या संकल्पनेवर हे कार्ड तयार होत आहे. येत्या काळात मुलांना हे कार्ड विविध शाळेतील प्रवेशापासून ते नोकरी लागेपर्यंत उपयोगी ठरणार आहे. केंद्र सरकारने या कार्डचे नाव अपार I D card असे ठेवले आहे, म्हणजेच Automated Permanent Academic Account Registry. या अपार आय डीचे फायदे काय आहेत हे सांगितले. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक माहिती एकत्रित जतन करून ठेवण्यासाठी या आय डीचा उपयोग होणार आहे अशी सविस्तर माहिती दिली. अध्यक्षीय समारोपात अंकुश मिरगुडे यांनी विद्यार्थ्यांचा शाळेत प्रवेश झाल्यावर कोणकोणत्या पद्धतीने विद्यार्थी राज्यस्तरीय व केंद्रस्तरीय लॉग इनला जोडला जातो हे सांगितले. तसेच पालकांनी विद्यार्थ्यांचा प्रवेश घेतेवेळी अचूक कागदपत्र द्यायला हवीत असे सांगितले. अपार I D देशातील विद्यार्थ्यांची युनिक ओळख होणार आहे. आधार कार्डप्रमाणे बारा अंकी युनिक क्रमांक असेल. हा I D कोणत्याही विद्यार्थ्यांना नर्सरी, शाळा वा महाविद्यालयात प्रवेश घेताच मिळेल असे सांगितले.
यानंतर काही पालक बंधू भगिनींनी आपल्या मनात असणाऱ्या शंका, अडचणी, प्रश्न मुख्याध्यापकांना विचारल्या व त्या सर्व प्रश्नांचे समाधान पालकांना मिळाले. पालक मेळाव्यासाठी पालक बंधू भगिनींची उपस्थिती होती. तुकाराम गुरुजी बारहाळीकर यांना संघर्ष योद्धा समाज गौरव पुरस्कार जाहीर. सामाजिक परिवर्तनवादी चळवळीत आपले संपूर्ण आयुष्य समर्पित करत काम करणारे भारतीय लहुजी सेनेचे नवनिर्वाचित नांदेड जिल्हा संघटक, बारहाळी सर्कल येथील कणखर स्वाभिमानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तुकाराम गुरुजी बारहाळीकर यांना क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या जन्मोत्सव सोहळानिमित्त दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथे राज्यस्तरीय संघर्ष योद्धा समाज गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. समर्पित भावनेने स्वतःचे आयुष्य त्यांनी मुखेड तालुक्यातील जात निर्मूलन करण्यासाठी मोठा लढा उभारून प्रस्थापित व्यवस्थेशी संघर्ष देत दलित समाजाचे संरक्षण केल्याचे अनेक गावातील घडलेल्या घटनेचा लेखाजोखा आहे. सदर पुरस्कार मिळाल्याप्रसंगी त्यांनी भारतीय लहुजी सेनेचे मार्गदर्शक व्ही जी रेड्डी, माजी आमदार अविनाश घाटे, भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रणजितदादा बारहाळीकर, मराठवाडा प्रमुख गणपतराव गायकवाड, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट लक्ष्मीकांत दुधकवडे, मराठवाडा युवा अध्यक्ष अमोल बारहाळीकर, जिल्हा सल्लागार संजय वाघमारे, जिल्हा सल्लागार आनंद थोटवे, जिल्हा सचिव नामदेव गवलवाड, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष के एम दहीकांबळे, तालुका अध्यक्ष विनोद अंधुरे, युवा तालुका अध्यक्ष प्रेम घायाळे, उपाध्यक्ष शेषराव वाघमारे, देविदास गवलवाड, बालाजी कमळीकर, मारुती करळे, रामदास गवलवाड आदींनी त्यांचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. News reporter Pratap Deore, Mukhed, Nanded.